महत्वाची बातमी पहा Satark Bharat Marshal Times वर. नोव्हेंबर चोवीस दोन हजार पंचवीस पुणे गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची अतिशय धडाकेबाज कारवाई. दरोडा आणि गंभीर गुन्ह्यांत पाहिजे असलेला आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात. गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की आंबेगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सेहेचाळीस दोन हजार पंचवीस मधील पाहिजे आरोपी करण रवी पटेकर उर्फ कोळगे हा दरी पुलाखाली थांबलेला आहे. भारतीय दंडविधान कलम तीनशे दहा चार, तीनशे दहा पाच, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक तीन सह कलम एकशे पस्तीस आणि आर्म्स ॲक्ट कलम चार पंचवीस अंतर्गत दाखल गंभीर गुन्ह्यात तो फरार होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार उज्ज्वल मोकाशी, नागनाथ राख आणि विजयकुमार पवार यांनी तात्काळ पथक तयार केले. दरी पुलाखाली कसोशीने वेढा घालून करण रवी पटेकर उर्फ कोळगे, वय बावीस वर्षे, राहणार मेघस्पर्श सोसायटी, बालाजी पार्कसमोर, नारायण मंदिराजवळ, आंबेगाव, पुणे यास ताब्यात घेण्यात आले. पुढील कायदेशीर कारवाईसाठी त्याला आंबेगाव पोलीस स्टेशनकडे सोपविण्यात आले आहे. ही कारवाई माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपआयुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे पहिला विजय कुंभार आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने यशस्वीरित्या पूर्ण केली. या धाडसी पथकामुळे दरोड्यासारख्या गंभीर गुन्ह्यातील पाहिजे आरोपीला अखेर जेरबंद करण्यात आले आहे. आपण पाहत आहात Satark Bharat Marshal Times, Pune.